मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा? एकदम सोपं आहे. जर आपण बघितलं तर टोल फ्री क्रमांक दिलेला आहे 8650567567. या टोल फ्री क्रमांकावर जर आपण मिस कॉल दिला तर त्या तात्काळ त्या ठिकाणी एक फॉर्म उपलब्ध होतो. फॉर्म उपलब्ध झाल्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि डॉक्टरांचं इस्टिमेट या चार गोष्टी जर आपण मेल केल्या तर साधारणतः 5 ते 7 दिवसाच्या, फार फार तर 8 दिवसाच्या कालखंडामध्ये हॉस्पिटलमध्ये आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. कुठल्या आजाराने मिळतो? तर कॅन्सर असेल, ब्रेन ट्युमर असेल, जे जे गंभीर आजार असतील, दुर्धर आजार असतील, ट्रान्सप्लांट असतील, ॲक्सिडेंट असेल, प्रीमॅच्युअर बेबी असेल, एखाद्या बर्नचा पेशंट असेल, अशा सर्व 20 आजारांना हा मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. यासाठी तुम्हाला कुठल्याही लोकप्रतिनिधीकडे जायची गरज नाही, कुठल्या एजंटकडे जायची गरज नाही, CSC सेंटरला जायची गरज नाही. तुम्ही स्वतःच्या मोबाईलमधून हा मुख्यमंत्री सहायता निधी मिळवू शकता. तर माझी पत्रकार बांधवांना कळकळीची विनंती आहे, आपण ही माहिती आपल्या दैनिकात, आपल्या डिजिटल मीडियामध्ये, आपल्या प्रिंट मीडियामध्ये त्या माध्यमाद्वारे सर्व लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही माहिती गोरगरिबांपर्यंत पोहोचून कोणाचा तरी जीव वाचण्यास मदत होईल. धन्यवाद.